नमस्कार. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण का, गेले चार पाच दिवस मी हे सर्च करत होतो की जो जी आर आलेला आहे, सहा महिन्याची मुदत आहे कास्ट व्हॅलिडिटीसाठी, तो किती लोकांसाठी आहे, म्हणजे कुणाकुणासाठी आहे. एक तर तो क्लिअर आहे S C B C Maratha विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी, कारण त्याच विद्यार्थ्यांना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता. Then त्या जी आर मध्ये हे मेन्शन क्लिअर केलेलं नाहीये की ते फक्त एस सी बी सी साठी आहे की सर्वांसाठी आहे. मग काही विद्यार्थी जे आहेत अदर कास्ट मधले, त्यांचं कन्फ्युजन आहे की त्यांनाही सहा महिने मिळणार आहेत का. आता ह्या प्रश्नाचं उत्तर बाळांनो कुणाकडेच नाहीये, पहिला सांगतो. जी आर मध्ये पण क्लिअर मेन्शन नाहीये. काही इंजिनिअरिंग कॉलेजेस काय म्हणतायत की नाही नाही हा जी आर सगळ्यांसाठी आहे. काही इंजिनिअरिंग कॉलेज म्हणतात नाही हे फक्त मराठ्यांसाठी एस सी बी सी साठी काढलेलं आहे. मग विद्यार्थी कन्फ्यूज झालाय. मग विद्यार्थ्यांनी समाज कल्याण ऑफिसला चौकशी केल्यानंतर समाज कल्याण ऑफिसर्स काय म्हणतात, आम्हाला तसलं काय माहिती नसतं, फक्त तुम्ही आमच्याकडे डॉक्युमेंट द्या, आम्ही तुम्हाला caste validity देण्याचं काम करतोय. त्यामुळे विद्यार्थी आता खूप गोंधळात. आता प्रश्न येतोय कुणाचा, S C S T O B C N T हे विद्यार्थी आहेत, ह्यांना caste validity लागणार हे आधीपासूनच माहित होतं. मग जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट स्टुडंटकडे व्हॅलिडिटी आहे ते त्या त्या कास्टमधल्या. एक पर्सेंट विद्यार्थी जे आहेत ना त्यांच्याकडे नसेल, त्यांचा आता प्रॉब्लेम आहे की ते कन्फ्यूज आहेत. आता हा इश्यू सुरू झालेला एस सी बी सी मुळे का, की एस सी बी सी म्हणजे जे मराठा कास्टचे विद्यार्थी आहेत त्यांना माहीतच नव्हतं की ही caste validity लागते, कारण पहिल्यांदाच कास्ट आली ती ह्या वर्षी, म्हणजे या वर्षीच्या ऍडमिशन्समध्ये व्हॅलिडिटीसाठी आले. मग त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल असेल आणि व्हॅलिडिटी म्हणजे जात पडताळणी दाखल्याचं टोकन असेल तर त्यांनी रजिस्ट्रेशन केलं आणि त्यांना सहा महिने मिळालेत. मग माझं वैयक्तिक मत काय की मी बऱ्याच लोकांना विचारलं, कोण क्लिअर सांगत नाही, जी आर पण एकच निघाला होता, त्यात पण क्लिअर नाही आहे, थोडंसं कन्फ्युजन राहिलंय अजून. मग जे विद्यार्थी बाकीच्या कास्टमधले आहेत त्यांनी कुणावर विश्वास ठेवू नका, तोंडी सांगतायत सहा महिने मिळतील होतील असं काही नाही, कारण शेवटी काय असेल, जर ते नसेल तसं तर अडचणीत येणार. कारण उरलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माहित होतं की caste validity लागणार आहे. हा, मग काही अडचणींमुळे त्यांची caste validity तटली असेल किंवा काही जणांच्याकडे डॉक्युमेंट्स इनकम्प्लीट असतील, त्यांनी काय करा, थर्ड राऊंडच्या अगोदर caste validity येते की नाही हे पहिला चेक करा. कारण कोण तर तोंडी सांगते सहा महिने मिळणार आहे, ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. अजून किती थर्ड राऊंड होण्यासाठी कमीत कमी वीस पंचवीस दिवस तर शिल्लक आहेत, निवांत मिळणार. मग त्यामध्ये जर तुमची caste validity येत असेल, बिंदास तुम्ही आहे त्या कास्टमधनं पुढे चला. आणि जर डाऊट आहेत की मिळणारच नाही आहे, तर तुम्ही मग काय ग्रीव्हन्सचा जो पिरियड मिळणार आहे आपल्याला, विंडो ओपन होणार आहे करेक्शनसाठी, त्याच्यामध्ये चेंजेस करून घेऊ शकताय. हां, आता काही विद्यार्थी एस सी बी सीचे पण जे होते ना की त्यांनी ओपनमधनं अप्लाय केला होता का, त्यांना वाटलेलं की व्हॅलिडिटी मिळणार नाही, पण जी आर नंतर आला, त्याही विद्यार्थ्यांनी जो काय करेक्शन विंडो ग्रीव्हन्स पिरियड मिळणार आहे त्याच्यामध्ये त्यांनी आपलं टोकन जोडून घ्या व्हॅलिडिटीचं आणि कन्वर्ट व्हा तुम्ही open to S E B C. ठीक आहे. मग पुन्हा सांगतोय की ज्या अदर कास्ट आहेत त्यांचं कन्फ्युजन असेल त्यांनी कुणावरही विश्वास ठेवू नका, कारण लेखी कुठं मिळालेलं नाही आहे की त्यांनी पहिला कन्फर्म करा तुमचे डॉक्युमेंट जमा झालेत, टोकन असेल आलेलं तुमच्याकडे व्हॅलिडिटीचं, आणि त्या टोकना थ्रू तुम्ही काय करा पुढे थर्ड राऊंडपर्यंत तुमच्याकडे व्हॅलिडिटी येते काय चेक करा. येत असेल तर बिंदास त्या कास्टनं चला, येत नाही आहे हे माहितीच आहे, तुमच्याकडे कुठलेच पुरावे नाहीत तर विनाकारण त्या कास्ट थ्रू अप्लाय करू नका, कारण का होईल त्या कास्ट थ्रू तुम्हाला ॲडमिशन मिळेल आणि थर्ड राऊंडपर्यंत जर व्हॅलिडिटी आली नाही तर मग तुमचं ॲडमिशन एकतर कॅन्सल होईल आणि कॅन्सल झाल्यानंतर इन्स्टिट्यूशनल राऊंडला. हां, जर असं क्लिअर झालं की सहा महिने मिळणार आहेत मग काय प्रश्नच नाही आहे. पण आता हा क्वेश्चन मार्क आहे ना, ह्या क्वेश्चन मार्कवर पुढे जाण्यात मला असं वाटत नाही की पहिला कन्फर्मेशन घ्या. कारण का कन्फर्मेशन घ्या, जर तुमची पंधरा वीस पंचवीस दिवसात जर व्हॅलिडिटी येणार असेल तर त्याला सहा महिने लागणार नाही आहेत. क्लिअर होतंय, डॉक्युमेंट्स घ्या, समाज कल्याण ऑफिसला तुम्ही झाला एक त्या लोकांना भेटा की ही डॉक्युमेंट्स आहेत, माझी व्हॅलिडिटी एवढ्या दिवसात येईल का. आता येतात, तुम्ही त्या त्या लोकांना भेटा. खूप चांगलं काम झालंय मागच्या पाच सहा दिवसांमध्ये, सगळ्या मुलांचे सबमिट झाले डॉक्युमेंट्स, टोकनही मिळालेत ऑलमोस्ट सगळ्यांना. त्यामुळं तिथं समजेल तुम्हाला की तुमची व्हॅलिडिटी निघणार आहे की नाही निघणार आहे. जर निघणार नसेलच, काही झालं मग भले सहा महिने देऊ देत किंवा वर्षभर देऊ देत, तर बाळांनो तुम्ही ओपन न चला. हे कोणासाठी, जे अदर कास्टचे स्टुडंट्स आहेत, एस ई बी सी साठी सहा महिने आहेतच. ठीक आहे. आता आणि एक डाऊट काय आहे विद्यार्थ्यांचा की एस ई बी सीचं जर आरक्षण कॅन्सल झालं, समजा पुढे जाऊन कोर्टमध्ये आहे आणि ते जर ते कॅन्सल झालं तर काय होईल? बाळांनो जर आरक्षण कॅन्सल झालं तर तुमचं ऍडमिशन कॅन्सल नाही होणार, कारण एस ई बी सीला जे ऍडमिशन्स होणार आहेत त्या बेसिसवर त्या मुलांचे ऍडमिशन्स तशीच राहतील. हा, आता त्यात आणि प्रश्न काय पडेल की ज्यांनी व्हॅलिडिटी सबमिट केली त्यांचं राहणार का, की ज्यांनी व्हॅलिडिटी सबमिट नाही केली त्यांचं पण राहणार? म्हणजे काय, आता सहा महिने दिलेत, दोन तीन महिन्यात समजा त्या केसचे निकाल लागायला तीन चार महिने काय तर लागतील असं समजू, त्या महि-, महिन्यांमध्ये काही लोकांचे व्हॅलिडिटीचे सर्टिफिकेट येतील, ते जमा करतील, त्यांचं ऍडमिशन फिक्स होईल, आणि ज्यांचे येणार नाही त्यांचं फिक्स होणार नाही का, असं नाही आहे. एकदा काय ऍडमिशन झालं तर तुमचं ते ऍडमिशन कॅन्सल होणार नाही, जरी तुमचं आरक्षण कॅन्सल जरी झालं तरी, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. हां, आरक्षण कॅन्सल नाही झालेलं आणि तुमच्याकडे सहा महिन्यात व्हॅलिडिटीच आली नाही तर तुमचं मात्र ऍडमिशन कॅन्सल होऊ शकतं, पण असं सहसा होत नाही, ninety nine point nine nine percent तरी होत नाही. हां, बाकीच्यांनी चुकीचा डेटा किंवा कागदपत्रच नसतील आणि टोकन देऊन सबमिट केलं असेल तर त्यांचा प्रश्न येईल. त्यामुळे हे टेन्शन घेऊ नका. एस ई बी सीसाठी सहा महिने आहेत, बिंदास्त मिळेल. जे अदर कास्टचे विद्यार्थी आहेत त्यांचं ऑलमोस्ट सगळं संपलेलं असेल, त्यांनी टोकन जोडले, त्यांनी काय करा जाऊन की आप-, तुमची व्हॅलिडिटी थर्ड राऊंडच्या आत येते का विचारा, येत असेल तर बिंदास्त त्या कास्टमध्ये राहा, येत नसेल, काही डॉक्युमेंट्स इनकम्प्लीट असतील, तुम्हाला ती मिळणारच नसतील, तर त्यांनी ग्रीव्हन्स पिरियड जो येणार आहे तिथं ओपनमध्ये कन्वर्ट व्हा.
हां, सहा महिन्यांचा त्यांना प्रश्नच नाही आहे की सहा महिने लागणार आहेत की नाही लागणार आहेत, कारण सहा महिने लागणार असतील तर तुमचे डॉक्युमेंट्स तेवढ्यात मिळणार आहेत का? कारण त्या विद्यार्थ्यांना अख्खं वर्ष होतं व्हॅलिडिटी काढण्यासाठी, त्या वर्षभरात त्यांच्याकडून काढलं असेल किंवा काही डॉक्युमेंट मिळतच नसतील तर त्यांनी थोडासा शांत बसून विचार करा. काही विद्यार्थ्यांना आताच कळालं असेल की व्हॅलिडिटी लागते. आहेत काही विद्यार्थी ओबीसी कास्टमध्ये वगैरे मला मेसेज आले, काही एस टी कास्टमधल्यांना मुलांना डॉक्युमेंट्स मिळत नाही आहेत, त्यांनी थोडंसं अजूनही वेळ आहे ग्रीव्हन्स पिरियडसाठी चार पाच दिवस म्हणजे आहे एक, एक दोन तीन तारखेपर्यंत तिथं तिथं तुम्ही त्या ग्रीव्हन्स पिरियडला चेंज करू शकता. तुम्ही डॉक्युमेंट्स चेक करा, बघा आणि शांत बसून निर्णय घ्या. कुणाच्याही तोंडी सांगण्यावर विश्वास ठेवू नका, कारण शेवटी काय म्हणतात ते आम्ही तसं म्हणलंच नव्हतं, तसं कसं सांगितलेलं आम्ही, ते नंतर पलटतात, तुमचं नुकसान होईल. ठीक आहे, शांत बसा, योग्य तो तुम्ही निर्णय घ्यालच. ठीक आहे, thank you.